पोलीस भरती सुरू होणार आहे आणि ही पोलीस भरती जी आहे ही कशी होणार आहे सुद्धा आपण पोलीस साहेब, सर, पोलीस भरतीची प्रक्रिया कशी आहे, आपण काय सांगसाल?
पोलीस भरती 11 फेब्रुवारीपासून सुरू आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 64 वॅकन्सी आहे ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबलची मिळून आणि त्याच्यामध्ये जवळपास 13,000 फॉर्म्स आलेले आहेत. पोलीस प्रक्रिया जो आहे पूर्णपणे पारदर्शितेने घेण्यात येईल. कोणीही कुठल्याही प्रकारचे आमिषने बळी पडू नये. CCTV footage वगैरे प्रत्येक ठिकाणी लावण्यात येत आहे. प्रत्येक इव्हेंटची व्हिडिओ रेकॉर्डिंगची व्यवस्था आहे. टेक्नॉलॉजी यूज करून आपल्या RFID stop watch वगैरे सगळं यूज करण्यात येत आहे. तर पूर्णपणे पारदर्शीने भरती होत आहे. त्याच्यामुळे एकच क्रायटेरिया आहे, तुमचं जे टॅलेंट आहे, तुमचं जे तयारी आहे, त्याचप्रमाणे तुमची भरती घेतली जाईल.
सर, पोलीस भरतीचं वेळापत्रक कसं राहील?
11 फरवरीपासून सुरू आहे. प्रत्येक दिवशी जवळपास 1000 कॅन्डिडेट्स बोलवण्यात येईल आणि त्याचप्रमाणे जवळपास मार्च फर्स्ट वीकपर्यंत भरती चालेल.
सर, ग्राउंड किती मार्काचं आणि लेखी काय?
ग्राउंड 100 मार्काचं आहे. ते आता ग्राउंडवरच चालू आहे. त्याच्यानंतर जे त्यांनी जे उत्तीर्ण होणार त्यांची लेखीचं नंतर आहे. आता
अकॅडमीचे लोक सांगतात की आमची लोकांसोबत ओळख आहे, अधिकाऱ्यांसोबत आम्ही त्यांना प्रयत्न करू. आपण आता युवकांना जे पोलीस भरती त्या युवकांना काय आवाहन करशाल आपण?
तसं काहीच नाही आहे. कोणीही जर कोणी अधिकारीचा का कोणाचे नातेवाईक वगैरे जे भरतीमध्ये असतील त्यांना आम्ही भरती बंदोबस्तमध्ये घेत नाही. प्रत्येकाकडून सर्टिफिकेट घेत आहोत की तुमच्या कोणीही ओळखीचा किंवा नातेवाईक जे भरती बंदोबस्तमध्ये आहेत ते प्रत्येकाला सर्टिफिकेट देणे अनिवार्य आहे की माझा कोणीही नातेवाईक किंवा जवळचा मित्र वगैरे भरतीमध्ये नाही आहेत. आणि तसा करण्याचा स्कोप पण नाही आहे, कारण खूप ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे आणि ट्रान्सपरंट पद्धतीने केली जात आहे. त्याच्यामुळे कोणाच्याही पर्सनल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे हे होऊ शकत नाही, पॉसिबल नाही.
सर, पोलीस भरती पारदर्शक आहे. आपल्या पोलीस दलामध्ये म्हणजे पोलीस भरतीमध्ये कर्मचारी आणि अधिकारी किती समावेश राहील?
जवळपास 200च्या आसपास कर्मचारी अधिकारी सगळे भरतीमध्ये इन्व्हॉल्व राहतील.
तर हे होते पोलीस अधीक्षक निलाभ साहेबांनी सांगितलं की पोलीस भरती ही पारदर्शक असून कुठल्याही यांना बळी पडू नये. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज, हिंगोली. पोलीस भरती सुरू होणार आहे आणि ही पोलीस भरती जी आहे ही कशी होणार आहे सुद्धा आपण पोलीस साहेब, सर, पोलीस भरतीची प्रक्रिया कशी आहे, आपण काय सांगसाल?
पोलीस भरती 11 फेब्रुवारीपासून सुरू आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 64 वॅकन्सी आहे ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबलची मिळून आणि त्याच्यामध्ये जवळपास 13,000 फॉर्म्स आलेले आहेत. पोलीस प्रक्रिया जो आहे पूर्णपणे पारदर्शितेने घेण्यात येईल. कोणीही कुठल्याही प्रकारचे आमिषने बळी पडू नये. CCTV footage वगैरे प्रत्येक ठिकाणी लावण्यात येत आहे. प्रत्येक इव्हेंटची व्हिडिओ रेकॉर्डिंगची व्यवस्था आहे. टेक्नॉलॉजी यूज करून आपल्या RFID, stop watch वगैरे सगळं यूज करण्यात येत आहे. तर पूर्णपणे पारदर्शीने भरती होत आहे. त्याच्यामुळे एकच क्रायटेरिया आहे, तुमचं जे टॅलेंट आहे, तुमचं जे तयारी आहे, त्याचप्रमाणे तुमची भरती घेतली जाईल.
सर, पोलीस भरतीचं वेळापत्रक कसं राहील?
11 फरवरीपासून सुरू आहे. प्रत्येक दिवशी जवळपास 1000 कॅन्डिडेट्स बोलवण्यात येईल आणि त्याचप्रमाणे जवळपास मार्च फर्स्ट वीकपर्यंत भरती चालेल.
सर, ग्राउंड किती मार्काचं आणि लेखी काय?
ग्राउंड 100 मार्काचं आहे. ते आता ग्राउंडवरच चालू आहे. त्याच्यानंतर जे त्यांनी जे उत्तीर्ण होणार त्यांना त्यांची लेखीच्या नंतर आहे. आता फक्त ग्राउंड.
अकॅडमीचे लोक सांगतात की आमची लोकांसोबत ओळख आहे, अधिकाऱ्यांसोबत आम्ही त्यांना प्रयत्न करू. आपण आता युवकांना जे पोलीस भरती त्या युवकांना काय आवाहन करशाल आपण?
तसं काहीच नाही आहे. कोणीही जर कोणी अधिकारीचा का कोणाचे नातेवाईक वगैरे जे भरतीमध्ये असतील त्यांना आम्ही भरती बंदोबस्तमध्ये घेत नाही. प्रत्येकाकडून सर्टिफिकेट घेत आहोत की तुमच्या कोणीही ओळखीचा किंवा नातेवाईक जे भरती बंदोबस्तमध्ये आहेत ते प्रत्येकाला सर्टिफिकेट देणे अनिवार्य आहे की माझा कोणीही नातेवाईक किंवा जवळचा मित्र वगैरे भरतीमध्ये नाही आहेत. आणि तसा करण्याचा स्कोप पण नाही आहे, कारण खूप ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे आणि ट्रान्सपरंट पद्धतीने केली जात आहे. त्याच्यामुळे कोणाच्याही पर्सनल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे हे होऊ शकत नाही, पॉसिबल नाही.
सर, पोलीस भरती पारदर्शक आहे. आपल्या पोलीस दलामध्ये म्हणजे पोलीस भरतीमध्ये कर्मचारी आणि अधिकारी किती समावेश राहील?
जवळपास 200च्या आसपास कर्मचारी अधिकारी सगळे भरतीमध्ये इन्व्हॉल्व राहतील.
तर हे होते पोलीस अधीक्षक निलाभ साहेबांनी सांगितलं की पोलीस भरती ही पारदर्शक असून कुठल्याही यांना बळी पडू नये. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज, हिंगोली.